नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात राजकीय आखाड्यात सोयाबीन दरावरून वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं. महायुती आणि महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी सोयाबीन दरावरून आश्वासनाची उधळण केली. महायुतीनं तर सोयाबीन खरेदीचा गाजावाजा केला, पण सोयाबीन खरेदीची ताजी आकडेवारी नेमकी काय आहे? आतापर्यंत सरकारी खरेदी हमीभावानं किती करण्यात आली आहे? राज्यनिहाय ताजी आकडेवारी काय सांगते? याचीच माहिती आपण आजच्या Agrowon शो मधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राजकीय आखाड्यात सोयाबीन तापले असं दिसल्यावर केंद्र सरकारनं शेवटच्या टप्प्यात सोयाबीन खरेदी केंद्रातील ओलाव्याच्या निकषात बदल केला. ओलाव्याचा निकष 12% 15% वाढवला. अर्थात शेतकऱ्यांचं व्हायचं ते नुकसान त्या आधीच झालेलं होतं, कारण 15 ऑक्टोबरपासून राज्यात हमीभावानं खरेदी केंद्र सुरू करण्यात आली होती. दरम्यानच्या काळात दिवाळीसारखा मोठा सण होता. सणासाठी शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलं. बहुतांश भागात तर सरकारी खरेदी केंद्र ही सुरूच झालेली नव्हती. परंतु याच काळात सोयाबीनमध्ये ओलाव्याचं प्रमाण सुद्धा जास्त होतं. त्यामुळे ज्या ठिकाणी सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झाली होती अशा खरेदी केंद्रावरून शेतकऱ्यांना ओलाव्याच्या निकषात सोयाबीन बसत नसल्यानं परत घेऊन जावं लागलं होतं आणि शेवटी हमीभावाच्या कमी दरात सोयाबीन खुल्या बाजारात विकावं लागलं. तर दुसरीकडे हमीभाव केंद्रावर बारदाना उपलब्ध नाही म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन खुल्या बाजारात हमीभावापेक्षा कमी दरात विकलं. परिणामी महाराष्ट्रात नाफेडच्या अधिकृत आकडेवारीनुसार 18 नोव्हेंबरपर्यंत सोयाबीनची सरकारी खरेदी केवळ 1% झाली आहे. म्हणजे केवळ 13,402 टन सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावरती खरेदी करण्यात आलंय. आणि उद्दिष्ट किती आहे महाराष्ट्रासाठी? तर 13,08,238 टन. बरं, ज्या 6 राज्यात म्हणजेच कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थान या 6 राज्यांना सरकारी खरेदीसाठी परवानगी देण्यात आली आहे, तिथं सुद्धा तेलंगणा वगळता फार वेगळी काही स्थिती नाही आहे. मध्य प्रदेशमध्ये 13,68,045 टन सोयाबीन हे खरेदीचं उद्दिष्ट आहे आणि तिथून केवळ 32,929 टन म्हणजेच केवळ 2.4% सोयाबीन ही खरेदी करण्यात आली आहे. तर कर्नाटकमध्ये 1,03,315 टन खरेदी उद्दिष्टापैकी 636 टन म्हणजेच केवळ 0.6% सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावरती खरेदी करण्यात आली आहे. त्याचबरोबर राजस्थानमध्ये 2,92,465 टनांपैकी हे उद्दिष्ट आहे, यापैकी 2,832 टन म्हणजेच केवळ 1% आणि गुजरातमध्ये 92,045 टन उद्दिष्टापैकी केवळ 196 टन म्हणजेच 0.2% खरेदी राज्य सरकारनं तिथल्या केली आहे. तर तेलंगणात 59,508 टनांपैकी 32,593 टन म्हणजेच एकूण टक्केवारी काढली तर 54.8% खरेदी ही तेलंगणा सरकारनं सोयाबीनची केली आहे. अर्थात तेलंगणाने खरेदीत चांगली कामगिरी केली असली तरी मुळात तेलंगणाचं खरेदीचं उद्दिष्ट हे कमी आहे. बरं, यामध्ये प्रत्येक राज्यासाठी खरेदीचा कालावधी सुद्धा वेगवेगळा आहे. महाराष्ट्रासाठी 15 ऑक्टोबर ते 12 जानेवारीच्या दरम्यान खरेदी केली जाणार आहे. तर मध्य प्रदेशमध्ये 21 ऑक्टोबर ते 31 डिसेंबर, कर्नाटकमध्ये 5 सप्टेंबर ते 3 डिसेंबर आणि राजस्थानमध्ये 18 ऑक्टोबर ते 15 जानेवारी अशा कालावधीत सोयाबीनची हमीभावानं सरकारी केंद्रावरती खरेदी करण्यात येणार आहे. खरं म्हणजे ओलाव्याच्या निकषामुळं सोयाबीन खरेदीला घरघर लागलेली होती. त्यामुळं सरकारनं खरेदीच्या निकषात सुरुवातीपासूनच बदल करायला हवे होते, कारण यंदा मान्सून लांबला, त्यामुळे काढणीच्या हंगामात पावसानं हजेरी लावली, परिणामी शेतकऱ्यांचं सोयाबीन भिजलं, त्यामुळं सोयाबीनमध्ये ओलाव्याचं प्रमाण जास्त होतं. पण दिवाळीचा काळ होता, त्यामुळं शेतकऱ्यांनी खुल्या बाजारात सोयाबीन विकलं, तेही कमी भावात, कारण खरेदी केंद्राच्या निकषात ते बसत नव्हतं आणि त्याचा फटका सोयाबीन उत्पादकांना बसला. हमीभावाच्या कमी किमतीत सोयाबीन विकावं लागलं. आता तरी शेतकऱ्यांना हमीभावाचा लाभ मिळावा असं सरकारला वाटत असेल तर राहिलेल्या काळासाठी महाराष्ट्रासारख्या राज्यात तरी खरेदीची गती वाढवावी लागेल. पण आता सत्तेच्या स्पर्धेत गुंग असलेल्यांना सोयाबीन उत्पादकांसाठी तातडीने निर्णय घ्यावे वाटतील का, हाच खरा प्रश्न आहे आणि ते आपल्याला पुढच्या काळात समजणार पण आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला सरकारच्या सोयाबीन खरेदीच्या धोरणाबद्दल काय वाटतंय, निर्णयाबद्दल काय वाटतंय, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.